कर्जमाफी, पीकविम्यासाठी शेतकऱ्यांचा एल्गार. पाच मेरोजी सिंदखेडराजा एसडीओ कार्यालयावर धडकणार भव्य मोर्चा. राज्य सरकारच्या आश्वासनांची अंमलबजावणी न झाल्याने शेतकऱ्यात तीव्र नाराजी. किसान ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली पेटणार आंदोलन. मागेल त्याला कर्जमाफी आणि मागेल त्याला पीकविमा संकल्पनेनुसार गावोगावी अर्ज भरून घेणे सुरू. राज्य सरकारने नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत दिलेली कर्जमाफी व पीक विमा योजनांची आश्वासने अद्याप पूर्ण न झाल्याने शेतकरी वर्गामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर किसान ब्रिगेडचे सर्वेसर्वा लोकनायक प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वाखाली मागेल त्याला कर्जमाफी आणि मागेल त्याला पीक विमा यो धर्तीवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांकडून कर्जमुक्ती अर्ज भरून घेण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. शेतकरी योद्धा कृती समिती व किसान ब्रिगेड यांच्या माध्यमातून सिंदखेड राजा, पिंपळगाव लेंडी, गोंदनखेड, किनगाव राजा, बाळसमुद्र, पळसखेड चक्का आदी गावांमध्ये ही प्रक्रिया वेगाने सुरू असून दिनांक चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या दिवशी हे अर्ज उपविभागीय कार्यालय सिंदखेड राजा येथे मोर्चा काढून सरकारकडे सादर करण्यात येणार आहे. संपूर्ण कर्जमाफी या मागणीसाठी दिनांक पाच मे रोजी भव्य मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी मोर्चात सहभागी व्हावे असे आश्वासन करण्यात आले आहे. मागेल त्याला कर्जमाफी आणि मागेल त्याला पीक विमा ही किसान ब्रिगेडची संकल्पना संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकरी योद्धा कृती समिती बुलढाणा जिल्हा प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याचे काम करीत असून आतापर्यंत पळसखेड चक्का, गोंदनखेड, पिंपळगाव लेंडी, किनगाव राजा, सिंधी, बालसमुद्र, सिंदखेड राजा अशा अनेक गावामध्ये कर्जदार शेतकऱ्यांनी आपले कर्जमुक्तीचे अर्ज भरून देणे सुरू केले आहे. तसेच मागील त्याला पीक विमा द्या याही मागणीचे फॉर्म संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकरी भरून देत आहे. दिनांक पाच मे रोजी उपविभागीय कार्यालय सिंदखेड राजा येथे भव्य मोर्चाचे आयोजन शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. राज्यातील राजकीय पक्षांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सहा महिने उलटूनही कोणतीही कारवाई न झाल्याने आणि काही नेत्यांनी कर्ज भरण्याचे आवाहन केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर लोकनायक शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी कर्जमुक्ती आंदोलन सुरू केले असून राज्यभरातील शेतकऱ्यांकडून कर्जमुक्ती अर्ज भरून घेतले जात आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेतकरी मित्र दिलीप चौधरी, शेतकरी योद्धा बालाजी सोसे व गजानन जायभाये यांनी कर्जमुक्ती अर्ज भरण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आहे. भरलेले अर्ज छत्रपती संभाजी महाराज जयंती दिनी उपविभागीय कार्यालय सिंदखेड राजा येथे भव्य मोर्चा काढून हे अर्ज रीतसर सरकारला द्यायचे आहे. तसेच आतापर्यंत दोन हजार तेवीसच्या रब्बी खरीप आणि दोन हजार चोवीसच्या खरीपच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही किंवा कमी मिळाला आहे, अशा शेतकऱ्यांनी दिनांक पाच मे रोजी उपविभागीय कार्यालयावर आयोजित भव्य मोर्चात सहभागी व्हायचे आहे. तरी संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी मोर्चात सामील व्हावे असे आवाहन शेतकरी योद्धा कृती समितीने केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.